नमस्कार, आपण पाहत आहोत Parivartan twenty four news. Solapur breaking. Chandankata येथे भीषण अपघात, पत्नीचा मृत्यू, पती जखमी. सोलापूर शहरातील हैद्राबाद रोड, चंदन काटा येथे अपघात. S T bus M H चाळीस सी एम साठ अठ्ठ्याहत्तर आणि दुचाकी यांच्यात धडक झाली. एका महिलेचा जागीच मृत्यू झाला आहे. मृत महिलेचे नाव शहनाज मेहबूब शेख (वय चौतीस), राहणार कुंभारी, दक्षिण सोलापूर. तिचा पती गंभीर जखमी झाला आहे. जखमी पतीचे नाव महबूब नबीलाल शेख (वय अडोतीस), राहणार कुंभारी, दक्षिण सोलापूर. हे दाम्पत्य तांदुळवाडी येथील नात्यातील व्यक्तींच्या लग्नातून दुचाकीवरून परतत असताना हा अपघात घडला. जखमी महबूब यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून पुढील तपासणी सुरू केला आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.